सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सोशल मीडियावर कधी काय पाहायला मिळेल याचा नेम नाही. यात अनेकदा थरारक अपघाताचे व्हिडिओ असतात, तर कधी अक्षरशः चटकन डोळ्यात पाणी येतं. निष्काळजीपणे एस्केलेटरवर चढणे धोकादायक ठरतं. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका रेल्वे स्थानकावर दोन महिला स्वतःसह एका लहान मुलाचा जीव धोक्यात घालताना दिसत आहे. हे प्रकरण एका रेल्वे स्थानकाचं, जिथे दोन महिला एका मुलासह एस्केलेटरवर जाण्यासाठी मुलाला पकडून खेळ खेळताना दिसत आहे. दोन्ही महिलांनी त्या लहान मुलाचे दोन्ही हात पकडले आणि त्याला झुलवून पायरीवर ठेवण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याला पायरीवर ठेवून अचानक त्या पायरीवर बसल्या. तिघांचाही तोल गेला आणि स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि त्या पडल्या. त्यांचा जीव धोक्यात आल्याचं पाहताच आजूबाजूचे लोक त्यांच्या मदतीसाठी धावू लागले. घटनेनंतर मूल रडायला लागतं, मात्र एक व्यक्ती मदतीला धावते, पडलेल्या महिलांना उचलू लागते. 17 सेकंदाच्या या व्हायरल व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.